जय शिवराय मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, बंधूंनो आणि भगिनींनो, आता बघा, लाडक्या बहिणींसाठी टेन्शन वाढवणारी गोष्ट आहे, टेन्शन वाढवणारी बातमी आहे. लाडक्या बहिणींना महिन्याला 1500 रुपये, 1500 रुपये मिळतात. मात्र आता त्यात महायुतीचं नवीन सरकार येतात, महिला व बालविकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी लाडक्या बहिणींचं टेन्शन वाढवणारं वक्तव्य केलेलं आहे. त्यांनी नक्की काय म्हणलेलं आहे ते एकदा आपल्याला बघायचं आहे, ते एकदा तुम्ही पहा.
दुसरं, याच्यामध्ये आम्ही शासन निर्णयामध्ये नमूद केलेलं आहे की जर एखादी लाभार्थी एखाद्या दुसऱ्या कुठल्या शासकीय योजनेचा लाभ घेत असेल आणि तो जर 1500पेक्षा कमी असेल तर त्याची जी मॅचिंग फिगर आहे, म्हणजे किमान त्यांना 1500चा लाभ मिळाला पाहिजे या दृष्टिकोनातून. उदाहरणार्थ नमो शेतकरी योजना जी आहे याचा लाभ 1000 रुपयापर्यंत असतो, तर या योजनेचा लाभ जे घेणारे आहेत त्यांना वरचं 500 रुपयाचं जे ब्रॅकेट आहे ते आपण शासन निर्णयामध्ये पण नमूद केलेलं आहे की आपण ते वरचे 500 देऊन त्यांचा लाभ आपण 1500पर्यंत नेणार. त्यामुळे त्या दृष्टिकोनातून नमो शेतकरी स्कीमचे जे लाभार्थी आहेत ते आपण निश्चित करून आणखीन एकदा त्याची व्हेरिफिकेशन करून जे त्याच्यामध्ये लाभार्थी आहेत त्यांना हा जो वरचा लाभ आहे 500पर्यंतचा हा आपण देण्याच्या दृष्टिकोनातून करत आहोत. त्याच्यामध्ये इतर ज्या काही योजना आहेत ज्या 1500पेक्षा कमी लाभ देणाऱ्या आहेत आणि आपण त्याला 1500पर्यंतचा लाभ मॅचिंग करणं आहे, तर त्या दृष्टिकोनातून आम्ही एक स्क्रुटिनी, एक ड्राईव्ह करत आहोत.
यामुळे आता लाडक्या बहिणींचं टेन्शन वाढलेलं आहे. त्यामध्ये कोणत्या तर शेतकरी, ज्या महिला शेतकरी आहेत आणि त्या लाडक्या बहिणीचा लाभ घेतात, त्यांचं पैसे मिळतात, पात्र आहेत, त्या लाडक्या बहिणींचं टेन्शन वाढलेलं आहे. त्यामुळे आता या संदर्भात GR अजून निघालेला नाही. या संदर्भात GR कधी निघणार, काय होणार या संदर्भात सविस्तर अजून त्यांनी सांगितलं नाही, त्यांनी फक्त वक्तव्य केलेलं आहे. यामुळे मात्र लाडक्या बहिणी, शेतकरी लाडक्या बहिणींची धाकधूक वाढलेली आहे, बाबा आपले पैसे कट होऊ शकतात का किंवा कमी मिळू शकतात का. तर आता दुसरी गोष्ट महत्त्वाची, किंवा ह्या GRमध्ये नक्की काय म्हटलं, या कोणत्या महिला अपात्र ठरणार आहेत. लाडकी बहीण योजनेसंदर्भात आदिती तटकरे या नेहमी म्हणत आहेत की आम्ही GRनुसारच काम करत आहोत, GRच्या बाहेर जाऊन कुठेही आम्ही काहीही छाटखाट काटछाट काही करत नाही. मग आता लाडकी बहीण त्या GRमध्ये नक्की काय म्हटले बघा. आता ही 2.5 लाख उत्पन्न, टॅक्स नसावा, हे सगळं तुम्हाला माहिती आहे. महत्त्वाच्या मुद्द्याला आपण हात घालूया की सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनांद्वारे 1500 रुपयेपेक्षा जास्त लाभ घेत असेल तर ती महिला काय होणार आहे, अपात्र ठरणार आहे. पण सदर योजना ही लाडकी बहीण योजना आणि ह्याच्यामध्ये आर्थिक योजनांद्वारे शासनाच्या इतर विभागामार्फत, इतर विभागामार्फत म्हणजे याच्यामध्ये असा ठाम उल्लेख कोणताही नाही. मग इतर विभागामार्फत चालवणाऱ्या जाणाऱ्या योजना भरपूर आहेत. श्रावणबाळ योजना आहे, नंतर राजीव गांधी निराधार योजना आहे, PM किसान योजना आहे. त्यामुळे आता नक्की कोणती योजना का ह्यांच्या सोयीनुसार, त्यांच्या ॲडजस्टनुसार त्या कोणती ह्याच्यामध्ये बसवणार, हे असे अनेक प्रश्न यामध्ये आता निर्माण झालेले आहेत. मात्र त्यांनी इथं ठाम लिहिलेलं नाही की कोणत्या योजनेचा. यापूर्वीपासून, अगोदरपासूनच एक चर्चा होती की श्रावणबाळ योजना आणि राजीव गांधी निराधार योजना ह्या ज्या काही योजना आहेत, राजीव गांधी योजना आहेत, या योजनामध्ये जर त्या महिला लाभ घेत असतील तर त्यांना लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाहीत असं बऱ्याच वेळा सांगण्यात आलं. शिवाय लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवरती गेल्यानंतर सुद्धा, त्या महिलांच्या अकाउंटवरती गेल्यानंतर सुद्धा त्यांच्या नावाच्या पुढं त्या महिला राजीव गांधी योजनेसाठी लाभ घेत आहेत की नाहीत, येस किंवा नो असं सुद्धा तिथं त्या नावाच्या पुढं आलेलं आहे. त्यामुळे राजीव गांधी आणि श्रावणबाळ योजना या संदर्भात ठीक आहे, या योजनात पण 1,500 रुपये मिळतात. मात्र आता PM किसान योजनेचा या संदर्भातला जर उल्लेख जोडला जात आहे, संबंध जोडला जात आहे, त्यामुळे आता महिला घाबरलेल्या आहेत, कन्फ्युजन झालेले आहेत. आता दुसरं एक आपण बघूया की जे आपले कृषी मंत्री आहेत, नवीन कृषी मंत्री आहेत, कोण आहेत, माणिकराव कोकाटे यांनी सुद्धा असंच काहीतरी बोललेलं आहे. लाडक्या बहिणींना नियमाप्रमाणे दोन योजनांचा लाभ घेता येत नाही, त्यामुळे तो निर्णय महिलांनी घ्यायचा आहे की त्यांनी कोणत्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे ते त्यांनी ठरवायचं आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यायचा की पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेचा लाभ घ्यायचा हे त्यांनी ठरवायचं आहे. नमो महासन्मानमध्ये पैसे दिले जातात, लाडक्या बहिणींमध्ये लाभ, लाडक्या बहिणींना हे त्याचा लाभ होतो. एका वेळी दोन ठिकाणी लाभ घेता येत नाही, त्यामुळे महिलांनी निर्णय घ्यायचा आहे की लाडकी बहीणमध्ये लाभ घ्यायचा की पंतप्रधान सन्मान निधी योजनेचा लाभ घ्यायचा हे त्यांनी ठरवायचं आहे. तर असं कृषी मंत्र्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळं आता आणखी थोडेसे महिलांचं टेन्शन वाढलेलं आहे, लाडक्या बहिणीचं टेन्शन वाढलेलं आहे. मात्र दुसरीकडं आता या योजनेवरती विरोधकातील हे जे आमदार आहेत रोहित पवार यांनी सुद्धा महत्त्वाचं एक मुद्द्यावर बोट ठेवलेलं आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की बाबा शेतकरी महासन्मान योजनेच्या लाभार्थी महिला शेतकऱ्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ देताना कृषी सन्मान योजनेचे पैसे वजा करण्याचा विचार सरकार करत असेल तर सरकारने अक्कल गहाण ठेवली का असा प्रश्न पडतो. मुळात शेतकरी महासन्मान योजना, लाडकी बहीण योजना या दोन्ही योजनांचे उद्देश पूर्णतः भिन्न आहेत हे सरकारने लक्षात ठेवायला हवे. उगाच अकलेचे तारे तोडून पळ काढण्याचा प्रयत्न करू नये. सरकार असा निर्णय घेणार असेल तर हा निर्णय मागे घेण्यास आम्ही सरकारला भाग पाडू हे सरकारने विसरू नये असं म्हटलेलं आहे. म्हणजे कुठंतरी हे मिसमॅच होतं, या तार्किकदृष्ट्या हे जुळत नाही असं त्यांना म्हणायचं आहे. शेतकरी महासन्मान निधी किंवा PM योजना ही वेगळी आहे आणि लाडकी बहीण योजना ही वेगळी आहे असं विरोधकांना रोहित पवारांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे अद्याप तरी या संदर्भातला GR निघालेला नाही. जर GR निघाला तर त्याची आपण तुम्हाला तुमच्यापर्यंत माहिती नक्कीच पोचवू किंवा GR निघालेला आहे त्यामुळे नवीन GRनुसार आता कार्यवाही होणार आहे. मात्र अद्याप तरी लाडक्या बहिणींना कोणाला फटका बसलेला नाही किंवा बसणारही नाही. याची कार्यवाही कधी सुरू होईल हे सांगता येत नाही, फक्त त्यांनी असं बोलून दाखवलेलं आहे. मात्र सध्या तरी लाडक्या बहिणींना आता डिसेंबरचे पैसे मिळालेले आहेत, काही महिलांना मिळणे सुरू आहे, शिवाय काही महिलांना जानेवारीमध्येही मिळतील. जानेवारीचा सुद्धा हप्ता लवकरच आता मकर संक्रांतीच्या तोंडावर मिळणार आहे असं सुद्धा चित्र दिसत आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो तुम्ही आता घाबरून जाऊ नका. ज्या लाडक्या बहिणी, ज्या महिला लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेतात आणि नमो शेतकरी आणि PM किसान योजनेचाही लाभ घेतात तर त्या महिलांना याचा काही फटका बसण्याची शक्यता नाही. त्यांनी आता असं बोलून दाखवले, परंतु फटका बसणार अशी शक्यता नाही, कारण याचा GR काढावा लागेल आणि यावरून विरोधक फार गोंधळ करू शकतात आणि त्यामुळे महिलासुद्धा नाराज होऊ शकतात, लाडक्या बहिणी आता दोडक्या होऊ शकतात. त्यामुळे आता राज्य शासनाला याच्यामध्ये काही बदल करता येणार नाही. जर बदल काही केला तर यावर विरोधक आक्रमक होणार आहेत आणि लाडक्या बहिणीसुद्धा या संदर्भात आक्रमक होऊ शकतात. मात्र आता या जर GR निघणार, कधी निघणार, आला की त्याची काय अपडेट असेल ती सर्व अपडेट आपण तुमच्यापर्यंत पोहोचू. त्यामुळे तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून असेच सर्व नवीन नवीन व्हिडिओ, माहितीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तोपर्यंत आपल्या चॅनलवरती सगळे व्हिडिओ पहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.